आणि Satara लोकसभा उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजपचे नेते Girish Mahajan यांनी आज Satara मध्ये जाऊन खासदार उदयनराजे भोसले यांची त्यांच्या जलमंदिर या निवासस्थानी भेट घेतली. त्यानंतर Girish Mahajan आमदार शिवेंद्रराजे यांच्याही भेटीसाठी पोहोचले. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यासोबत Girish Mahajan यांची बंद दाराआड चर्चा झाली आणि या भेटीनंतर Girish Mahajan नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
म्हणून भेटायला महाराजांना मी ठिकाणी आलो. खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत, म्हणजे क- कॉलेजपासून आहेत. त्यामुळे नेहमी आमची भेट मुंबईमध्ये किंवा बाहेर कुठेही पुण्यात असतेच. पण आज निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभेच्या बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे, म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी, प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावर आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. Satara ला आलो आहे, उदयनराजे महाराजांची भेट झाली आणि त्यानंतर आता शिवेंद्रराजेंकडे मी या ठिकाणी आलेलो आहे. एक सहज कॅज्युअल भेट, कारण निवडणुका लागलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये फार विशेष नाही, पण चर्चा करण्यासाठी, परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी मुद्दामून आलेलो आहे. त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा आमच्या ठिकाणी झाली. आणि कसं हाच मतदारसंघ नाही तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे, पश्चिम महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आमची चर्चा या ठिकाणी झालेली, सविस्तर चर्चा या ठिकाणी झालेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.